नमस्कार, टाइम्स 45 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात टाइम्स 45 न्यूज. मंगरूळ तालुका तुळजापूर येथील इंदिरा माध्यमिक विद्यालयाच्या वतीने आनंद मेळावा संपन्न. आज दिनांक 10 फेब्रुवारी 2023 वार शनिवारी इंदिरा माध्यमिक विद्यालय मंगरूळ तालुका तुळजापूर येथील स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांनी आनंद मेळाव्याचे आयोजन केले होते. सकाळी 9 वाजता सरपंच महेश डोंगरे, पोलीस पाटील लक्ष्मण माळी पाटील, धाराशिवचे माजी अर्थ व बांधकाम सभापती मुकुंददादा डोंगरे, गावातील पालक यांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा पार पडला. या आनंद मेळाव्यास दैनिक एकमतचे धाराशिव जिल्हा प्रमुख मच्छिंद्र कदम यांनीही सदिच्छा भेट दिली. तसेच दैनिक जनमतचे प्रतिनिधी चांद साहेब शेख यांनीही भेट दिली. विद्यार्थ्यांना दैनंदिन जीवनात व्यवहार लक्षात यावा, आर्थिक देवाणघेवाण एकमेकांना समजून घेऊन आपला माल त्यांना पटवून कसा विकावा हाच या पाठीमागील उद्देश होता. आजच्या या 3 तासात जवळजवळ 15,000 रुपयांची उलाढाल झाली. Scout captain Balaji Dongre sir व guide captain Shrimati Sunanda Bachate madam यांनी याचे उत्कृष्ट नियोजन केले होते. या प्रसंगी गावातील नागरिकांचाही चांगलाच प्रतिसाद मिळाला. मुख्याध्यापक Sudarshan Shinde, Jabbar Shaikh sir, Makarand Dongre sir, Bandu Dombale sir, प्राध्यापक अनिल बनसोडे सर, प्राध्यापक बालाजी गुरव सर, प्राध्यापक Kusum Karpe madam, Ashish Sathe sir, Kalpana Mashalkar madam, शिक्षकेतर कर्मचारी ज्ञानदेव लोहार, शिवाजी पारधे, विजया जाधव, दाजीबा मिसाळ, सुभाष बाशेवाड इत्यादी उपस्थित होते. खास करून जयप्रकाश मशाळकर सर, दगडू बाप्पा डोंगरे, सुनील शिंदे, अशोक अण्णा बचाटे, बाबा बचाटे, विजयकुमार सावंत यांनीही या मेळाव्यात आपला सक्रिय सहभाग नोंदवला. संपादक Hussain Mulani, Times 45 news, Mangrul, taluka Tuljapur. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा आणि हो, बेल आयकॉनवर अवश्य प्रेस करा.
एका स्टॉलवर गर्दी करू नका, बाजूला उभा राहा. स्टॉलवर जास्त गर्दी करू नका. सगळ्यांना घेण्यासाठी मदत करा, सहकार्य करा.
सर्व विद्यार्थ्यांना सूचना, शिस्तीत सावकाश घ्या.